स्टेजवर येऊ नये. माझी सर्वांना नम्रपणे विनंती आहे की यानंतर कोणीही सत्कारासाठी स्टेजवर येऊ नये.
शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालंय. जोरदार टाळ्या. गेल्या अनेक वेळापासून आपण शिंदे साहेबांची आतुरतेने वाट पाहतोय. शिंदे साहेबांच्या हस्ते.
अँड डगीज असोसिएशन आणि कल्याण पूर्वचं सर्व नागरी सत्कार समिती, सर्व पक्ष, सर्व माझ्यासाठी आलेले सगळे माझे नातेवाईक, मित्र, केमिस्ट बंधू भगिनी आणि मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले पक्षाचे लोक, सर्वसामान्य लोक यांचं पहिल्यांदा मी धन्यवाद देतो. आणि या प्रसंगी माननीय माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे हे हजर राहिले. त्यांनी माझ्या या पंच्याहत्तरीच्या पंच्याहत्तरीच्या म्हणजे प्लॅटिनम जुबलीसाठी आशीर्वाद दिले, याबद्दल धन्यवाद. या.
कोहिनूर हिरा. ऋषितुल्य आमदार श्री जगन्नाथ शिंदे कोळशेवाडीत जन्मले आणि अनेक गरजवंतांचे भाग्य उजळले आणि अनेक गरजवंतांचे भाग्य उजळ उजळले. आप्पांचा जनता दरबार झाला आधार असा हा महंत. आप्पांचा जनता दरबार झाला आधार असा हा महंत. आप्पा तुमच्यामुळेच आम्ही सारे झालो भाग्यवंत. आप्पा तुमच्यामुळेच आम्ही सारे झालो भाग्यवंत.
तुम्ही दवा देत राहा आणि दुवा घेत राहा. औषध विक्री हा केवळ एक व्यवसाय नाही, ते एक सामाजिक जबाबदारी असं समजून अहोरात्र आपण काम केलं. आज आप्पासाहेबांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे साजरा होतोय. कोणी महारक्तदान शिबिर आयोजित केलं, कुठे सामूहिक विवाहे विवाह सोहळे पार पाडले. या प्रत्येक कार्यक्रमात समाजकार्य तर होतच आहेच. आणि म्हणून वाढदिवस म्हणजे फक्त केक कापणे नाही, तर ती सम एक समाजसेवाच आहे, ती एक संधी असते. ही प्रेरणा आपल्या सगळ्यांना आप्पासाहेबांकडून घेतली पाहिजे, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार मानतो.